Shiva मालिकेत शिवाचे कारनामे आणि कसोटी पाहण्यासाठी प्रेक्षक आवर्जून वाट पाहत असतात. आणि हल्लीच एक सीन झाला जिथे शिवा सिलेंडर उचलते. या सीनला प्रेक्षकांचं खूपच प्रेम मिळत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, हा सीन करण्यासाठी शिवा म्हणजेच पूर्वाची तारेवरची कसरत कशी झाली होती? पूर्वा कौशिकने आपला अनुभव व्यक्त केला आहे. या सीनची गंमत अशी की ज्या दिवशी शूटिंग झालं त्याच्या 3 दिवस आधी माझी तब्येत प्रचंड बिघडली होती. त्याआधीच माझ्या कानावर आलं होतं की सिलेंडर उचलायचा एक सीन आहे. दिग्दर्शक सर आणि मी एकदम जोशात होतो की सिलेंडर उचलायचा आहे. पण जेव्हा मी आजारी पडले तेव्हा वाटलं की हे मला जमेल का, कारण खूप अशक्तपणा आला होता. सरांनी प्रोत्साहन दिलं की डोक्याने आणि मनाने शांत राहा, सगळं बरोबर होईल. हे सगळं होत असताना दुसरीकडे कळलं की सिलेंडर मिळू शकला नाही. अर्धा भरलेला सिलेंडर होता तो. तुम्हाला सोशल मीडियावर मी टाकलेल्या व्हिडिओमध्ये दिसलंच असेल की दिग्दर्शक सर आणि संपूर्ण टीम कशी माझी मदत करत आहेत, माझी काळजी घेत आहेत. हे सगळं घडून आलं ते म्हणजे संपूर्ण टीममुळे, कारण तो पूर्ण एक सीन होता. मी तो सिलेंडर उचलून पुढपर्यंत आणून घरापर्यंत नेऊन तिथे लावते. शूट करताना मजा आली आणि याचं श्रेय मी मारुती सरांना देते, असं म्हणत शिवाने हा किस्सा प्रेक्षकांसोबत शेअर केला आहे. तर तुम्हाला शिवा ही मालिका आवडते का आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.